शिक्षणामधील सर्वोत्तमतेसाठी प्रसिद्ध असलेल्या आॅर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलला त्यांचा नवीन उपक्रम ऑस्ट्रोफेअर गो कॉस्मो लॉन्च करण्याचा आनंद होत आहे. हा असाधारण तीन दिवसीय इव्हेंट सर्व वयोगटातील अंतराळ उत्साहींचे लक्ष वेधून घेण्यास सज्ज आहे. मुंबईतील ऑर्चिड्स ठाणे कॅम्पस येथे सतरा ते एकोणीस मे पर्यंत आयोजित करण्यात आलेला हा सर्वोत्तम अनुभव खगोलशास्त्र, विविध विश्वविज्ञान आणि भौतिकशास्त्र क्षेत्रातील रोमांचक प्रवासाची खात्री देतो. ऑस्ट्रोफेअर गो कॉस्मो विद्यार्थ्यांमध्ये आणि प्रौढ व्यक्तींमध्ये अंतराळ संशोधन, विज्ञान व तंत्रज्ञानाप्रती आवड निर्माण करण्यासाठी डिझाईन करण्यात आले आहे. Alien encounter, planetary podder, gravitational gym, comet crafting, cosmic calendar, virtual voyager, stellar spectacle, star speaker star seeker, spinning spaceship workshop अशा सर्वसमावेशक क्रियाकलापांच्या लाईनअपसह सहभागींना कॉस्मॉसच्या रहस्यांचा अभ्यास करण्यासोबत महत्त्वपूर्ण विचारसरणी आणि समस्या निवारण कौशल्य वाढवण्याची संधी मिळेल. गो कॉस्मोसारख्या स्पेस एक्सप्लोरेशन फेअरसाठी एक्सपोजरचे महत्त्व सांगत आॅर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलचे अकॅडमिक्स ऑस्ट्रॉनॉमीचे उपाध्यक्ष अजित सिंग म्हणाले, आम्ही गो कॉस्मोसारख्या ॲस्ट्रोफेअर्सच्या माध्यमातून अंतराळ शिक्षण क्षेत्रामध्ये प्रवेश करत असताना कॉस्मॉसला एक्सप्लोअर करण्यासोबतच दूरदर्शी विचारवंतांच्या पिढीला घडवत देखील आहोत. भारताच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये अंतराळ संबंधित अध्ययनाचा समावेश करत आम्ही विद्यार्थ्यांमध्ये नाविन्यता व उद्योजकता जागृत अस करणारे वातावरण निर्माण करत आहोत. हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, जिथे भारतीय अंतराळ क्षेत्र पुढील दशकांमध्ये तेहतीस बिलियन अमेरिकन डॉलर्सपर्यंत पोहोचण्याच्या अंदाजासह मोठ्या प्रमाणामध्ये विकसित होण्यास सज्ज आहे.
आपको यहाँ पर आना है. यहाँ पर आपको फिफ्टीन स्टूडेंट्स अंदर लेंगे,
When we gaze at the stars
fifteen students लेंगे अंदर और आप यहाँ पर आओगे आपको.
on a calm.
प्रिन्सिपल आहे ऑर्किड द इंटरनॅशनल स्कूल ठाणे ब्रांचची. अशा आमच्या नाईंटी फाईव्ह शाळा आहेत पूर्ण इंडियामध्ये. आमची ही शाळा ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रोफिजिक्स या संदर्भात आमची एक लॅब आहे. ग्रेड वनपासनं ग्रेड टेनच्या मुलांना आम्ही ही शिकवतो. याची एंट्री आम्ही गुगल फॉर्म संदर्भात ठेव गुगल फॉर्म साईन करून ठेवली आहे आणि ही एंट्री आम्ही सोशल मीडियावर आणि दुसऱ्या शाळेमधल्या प्रिन्सिपलला सांगून त्या मुलांपर्यंत पोहोचली आहे. वयाचं कोणतंही बंधन नाही आहे. कोणत्याही वयोगटातील विद्यार्थी आणि एनी वन व्यक्ती येऊन या कॅम्पचा आनंद घेऊ शकतो. ही कॅम्प आपल्या मनामध्ये एक अंतराळ संदर्भात उत्सुकता निर्माण करेल, आवड निर्माण करेल आणि एक नवीन सायंटिस्ट निर्माण करेल, जे अंतराळामध्ये जाऊन आपल्या भारताचं नाव मोठं करेल, अशी आमची याच्या पुढची कल्पना आहे. ठाणे ब्रांचमध्ये ज्या इव्हेंटसाठी रजिस्टर्ड केलं आहे, बँगलोरमध्ये आमच्याकडे खूप चांगला रिस्पॉन्स होता. पाच हजाराच्या वर विद्यार्थ्यांनी आपल्याकडे रजिस्ट्रेशन केले.
Five thousand two twenty five.
तर एवढ्या मुलांनी केलेलं आहे. आणि नवीन जे आम्ही कॅम्प्स करणार आहोत, आता ताथवडेमध्ये पुण्यामध्ये होणार आहे, तिथे आमचं एक्सपेक्टेशन जास्त आहे, कारण आता ऑलरेडी लोकांना कळालं आहे की हे फेअर चालू आहे आणि हे चांगल्या पद्धतीने चालू आहे. ठाण्यातलं सत सतरा तारीख आज, अठरा आणि एकोणीस रविवारपर्यंत हे तीन दिवसाचं फेअर आहे. आणि हे एस्को आपलं गो कॉस्मो नावाने हे फेअरचं नाव आम्ही दिलेलं आहे.